रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाण पुलाजवळ मोटरसायकलवरील ताबा सुटून झालेल्या अपघातात पती पत्नी जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीच्या उड्डाण पुलाजवळ दिनांक चार एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान स्नेहल सुदाम मेसराम वय पंचेचाळीस वर्षे, राहणार जांभोरा आणि त्यांची पत्नी शुभम स्नेहल मेसराम वय एकोणतीस वर्षे हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस पी बारा एक्याऐंशीने जांभोरावरून भंडाराला जात असता वैनगंगा नदी उड्डाण पुलाजवळ त्यांच्या मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने ते रोडवर आदळले. त्यात पत्नी शुभम यांना किरकोळ मार लागला, तर पती स्नेहल यांच्या डोक्याला आणि खांद्याला जबर दुखापत झाली. मोटरसायकल अपघात झाल्याची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.